नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना सर्व पिकापेक्षा ऊस पीक हे जिव्हाळ्याचे वाटते. या पिकाची ओळख नगदी पीक म्हणूनही आहे. राज्यात अडीचशेच्या आसपास साखर कारखाने आहेत आणि साधारणतः या साखर कारखान्याचा भाव हा अठ्ठावीसशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांना दिला जातो. तीन हजार पाचशे रुपये भाव दिला म्हणजे त्या कारखान्याकडे आदराने पाहिले जाते. पण आपल्या देशात असा एक कारखाना आहे जो साखर कारखाना शेतकऱ्यांना विक्रमी भाव देत देशात सर्वाधिक भाव देणारा म्हणून ओळख झाली आहे. तो म्हणजे गुजरातमधील नवसारी जिल्ह्यात गणदेवी येथे असलेला सहकारी खंड उद्योग मंडळ लिमिटेड नवसारी या नावाने ओळखला जातो. हा कारखाना शेतकऱ्यांना प्रतिटन चार हजार तीनशे रुपये असा विक्रमी भाव देऊन देशात पहिला क्रमांक मिळवतो. मग जर या कारखान्याला चार हजार तीनशे रुपये भाव द्यायला परवडतो तर मग महाराष्ट्रातील साखर कारखाने अठ्ठावीसशे रुपये देताना जराही का लाजत नाहीत? त्यांनी किमान इतर कारखान्याप्रमाणे निदान चौतीसशे ते पस्तीसशे रुपये भाव द्यायला काय हरकत आहे? पण ते देणारच नाहीत. आपल्या महाराष्ट्रात घोळ काय आहे माहिती आहे का? ऊसाचे उत्पादन कसे वाढवावे, जास्तीत जास्त किती टन घेता येईल याबाबतचे प्रवचन देणारे खूप आहेत. पण आपल्या ऊसाला चांगला भाव कसा मिळेल याबाबत मार्गदर्शन अथवा चांगल्या भावासाठी झगडणाऱ्या एखाद्या नेत्याला साथ द्यावी कशी याबाबत मार्गदर्शन किंवा चर्चा होताना दिसत नाही. आपली स्पर्धा फक्त उत्पादन वाढीसाठी लावली जाते, पण या कारखान्यात भाववाढीसाठी स्पर्धा मात्र लागत नाही. महाराष्ट्रातील साखर कारखान्यात दोन गट आहेत. एक गट हा शेतकऱ्यांना चांगला भाव देणारा आणि दुसरा गट हा खूप हुशार आहे. या दुसऱ्या गटातील कार साखर कारखान्याची छुपी संघटना आहे. हे सर्वजण ठरवून कमीत कमी अठ्ठावीसशेच्या आसपास भाव ठरवतात. त्यात फक्त पंचवीस पन्नास रुपयाचा फरक ठेवतात आणि या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सर्वजण मिळून लुटतात. ही संघटना फक्त भावातच मारत नाही तर शेतकऱ्यांच्या ऊसाची काटेमारी करूनही लुटतात. आणि तिसरे लुटतात ते टोळीवाले. चिकन पाहिजे, प्रत्येक खेपेला पैसे पाहिजे अशी ही सांघिक लूट शेतकऱ्याची केली जाते आणि प्रत्यक्षात भाव सर्व वजा करून दोन हजार पाचशेच्या आसपासच शेतकऱ्यांच्या पदरात पडतो. खरं तर देशातील सर्व साखर कारखान्याचा भाव हा एकसारखाच असायला हवा. जास्तीत जास्त पन्नास ते शंभर रुपयाचा फरक असायला हवा. पण तसा न होता कमी भाव मिळाल्यामुळे राज्यातील लाखो ऊस उत्पादकाचे खूप मोठे नुकसान होत आहे. आता एकोणतीस सप्टेंबरला गाळप हंगामाची तारीख जाहीर होणार असून गाळप हंगाम सुरू होईल आणि आपला कारखाना काय ऊसाला भाव देतो किंवा जाहीर करतो हे आता लवकरच कळणार असून भाव जाहीर झाला की आपले उत्पादन प्लस भाव असा अंदाज शेतकरी काढत असतात, ते काढायचा मार्ग मोकळा होणार आहे. धन्यवाद.